गण्या, कसं वाटलं पाण्यात भिजून?
एकदम गार गार. मस्त शॉट आलाय.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर एक नवीन व्हिडिओ तुमच्या भेटीसाठी घेऊन आलो आहे, ते म्हणजे भटक्यांची पंढरी असलेला हरिश्चंद्रगड. आज तारीख 24 मे, म्हणजे आपण बिफोर मान्सून हरिश्चंद्रगड पाहायला आलो आहे. तर बघूया किती काय काय पाहता येतं आहे आणि काय काय कवर करता येतं आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा. आज आपल्यासोबत पूर्ण 28 जणांचा ग्रुप आहे. त्यातले 2 गाड्या तर पुढे गेल्या आहेत आणि तिघांची ट्रेन मिस झाली होती, तर ते आता येत आहेत. समोर आम्ही कसारा स्टेशनच्या बाहेर थांबलो आहे, त्या तिघांसाठी थांबलो होतो आम्ही. आता तिघं आले की मागून जाऊ पुढे, त्यांचाच कॉल येतो आहे. मंडळी बघा हे चेहरे, ज्यांच्यामुळे आम्हाला खूप उशीर झाला आहे. तर चला निघूया. मोरया.
हरिश्चंद्रगड हा गड म्हणजेच ठाणे, पुणे आणि अहमदनगर जिल्ह्यांच्या सीमेवर असणारा अजस्त्र असा डोंगर. या गडावर येण्यासाठी तशा बऱ्याच वाटा आहेत, परंतु प्रामुख्याने वापरात असणाऱ्या दोनच. एक म्हणजे खुबी फाट्यावरून खिरेश्वर गावामार्गे वरती येणारी वाट आणि दुसरी पाचनई गावातून जाणारी वाट. इतर वाटा सोडल्या तर ह्या वाटा ट्रेकिंगसाठी सोप्या मानल्या जातात.
तर मंडळी ट्रेकला सुरुवात केली आम्ही आता. थोडासाच पॅच झाला आहे, सगळी मंडळी चालले पुढे. हे सगळे आपल्या ग्रुपचे आहेत. साहिल, कसं वाटतंय?
मस्त आहे. आम्हाला प्लॅन केला फर्स्ट, हा बोललो आहे. मेन एक्साइटमेंट वेगळी आहे, म्हणजे फर्स्ट टाईम आम्ही हे करणार, आम्ही स्टेला होतो आम्ही. ती वेगळी उत्सुकता आहे की स्टेला कॅम्पिंगला आपण काय करतो, ती एक्साइटमेंट वेगळी आहे.
हरिश्चंद्रगडावर पाहण्यासाठी तशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. किल्ल्याच्या तटबंदीचे अवशेष, हरिश्चंद्रेश्वराचे मंदिर, प्राचीन लेण्या, भव्य शिवलिंग, उंच असणारा तारामती शिखर आणि अजस्त्र असा कोकणकडा. हरिश्चंद्रगडावर असणाऱ्या पुष्करणी शेजारीच मंगळगंगेचं उगमस्थानसुद्धा आहे. कदाचित इतक्या गोष्टींनी भरलेलं असल्यामुळेच ट्रेकर्सची पंढरी हे नाव या गडाला पडले असावे. ट्रेकर्स मंडळी कोणत्याही ऋतूत आली तरी हरिश्चंद्रगड मात्र कधीच नाराज करत नाही.
मंडळी, आता आपण हरिश्चंद्रेश्वराच्या मंदिराच्या इथे येऊन पोहोचलो आहे. समोर दिसतंय ते हरिश्चंद्रेश्वराचं मंदिर आहे आणि हा आजूबाजूचा परिसर, तिकडे वरती केव्स आहेत आणि खाली महादेवाची पिंड आहे मोठी जिथे
महाराष्ट्रामधील किल्ल्यांपैकी हरिश्चंद्रगड हे खूपच लोकप्रिय ठिकाण आहे. हा किल्ला मूळतः कलाचुरी राजवंशाच्या काळात 6व्या शतकात बांधला गेला असावा. या मंदिराची एकंदरीत रचना पाहता येथून पाय निघता निघत नाही. मंदिराच्या आत एक शिवलिंग तसेच डाव्या बाजूला शेंदुराने भरलेली गणेशाची मूर्ती आहे. त्याच मंदिराच्या आवारात बरीचशी टाकी, पिण्याच्या पाण्याची टाकी, लेण्या आणि भग्नावस्थेत असलेल्या छोट्या मूर्त्या देखील आहेत.
हा अंगठा बरोबर, अंगठा नको नाही वर. अरे थांब, तू हलू नको, हात नको कट्टा.
हा ड्रोन उडवून झालाय, तो पॅकअप करतोय ड्रोनचं.
तरी म्हटलं डेंगे म्हटलं, बाकी कोण बोलू शकत नाही.
यो, मस्त शॉट आलाय. सिनेमॅटिक शॉट्स बघा तुम्ही.
नांगी बोलतात आपल्याकडे, ते डेंगे बोलतात.
हो, कसे शॉट्स आले ते, मजा येईल.
डेंगे मोडू.
आणि आता खाली महादेवाच्या पिंडीजवळ चाललोय आम्ही.
समोर दिसत असलेल्या गुहेमधील हे भले मोठे शिवलिंग म्हणजेच या गडावरील प्रमुख आकर्षणापैकी एक. येथील प्रत्येक स्तंभ हे चार युगांचे प्रतिनिधित्व करत आहे. सत्ययुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुग. सध्या हे लिंग एकाच स्तंभावरती आहे व बाकीचे स्तंभ आपल्याला पडलेले दिसून येतात. काहींचा असा विश्वास देखील आहे की जेव्हा हा शेवटचा स्तंभ तुटेल तेव्हा या जगाचा अंत होईल.
गण्या, कसा वाटला पाण्यात भिजून?
एकदम गार गार.
तर गाईज, मंदिराच्या वरच्या लेण्या बघायला आलो आम्ही. एक एक लेणी एक्सप्लोअर करतोय. लेणीमध्ये जी गणेशाची एक भव्य मूर्ती होती ती ही लेणी आणि भव्य अशी गुफा दिसते. मंडळी, आमचा जवळजवळ अर्धा ट्रेक झाला आहे. मंदिराकडील परिसर आणि लेण्या एक्सप्लोअर करून झाला. आता आम्ही चाललोय कोकणकड्याकडे.
कोकणकडा हा कडा म्हणजेच हरिश्चंद्रगडावरील एक प्रमुख आकर्षण. हा कडा गडाच्या पश्चिम दिशेला स्थित आहे. या कडाची अंदाजे उंची ही 3000 फूट असून हा कडा आपल्या विराट रूपाने ट्रेकर्स मंडळीचं मन मोहून घेतो. तसेच या गडाच्या माथ्यावरती झोपून कड्याचे विराट रूप देखील पाहता येते.
कोकणकडा एक्सप्लोअर करत होतो, तेवढ्यात पाऊस आला आणि आम्ही इथे आता शेडमध्ये आलोय.
कोण पाहिजे?
त्यांना विचार,
रोहन, रोहन की हा
कोणतरी हरवला यांचा. बुवाना बसायला जागा द्या, जागा द्या, जागा द्या, जाऊ देऊ नका त्यांना.
रोहन पाहिजे.
बुवा बसा, बसा, बसा बुवा.
अरे नाही तर मला कुठे घुसवतं मग.
हो बुवा बसा, हो बसा,
अरे भावा ना.
थोडे त्याच्या तोंडावरून दिसतो तो गाणी बोलणार.
बस बस. हा,
अरे नाही, अरे आवाज बसला आम्ही ट्रेन मध्ये.
आवाज तुझा तसाच आहे, मला
अरे नाही नाही,
एकंदरीत तुझ्या बिहेवियरवरून समजतो तुझा आवाज तसाच आहे.
अरे नाही रे दादा, कर चालू कर, कोरस द्या.
हा.
हा दिला घे. आई माझी कोणाला पावली गो, आई माझी कोणाला पावली,
आई माझी कोणाला पावली, आई माझी कोणाला पावली.
पावली कोली लोकायाला गो.
कोकणकडा आणि त्याच्या आजूबाजूचा परिसर एक्सप्लोअर करून झाल्यानंतर आमच्याकडे बराचसा वेळ शिल्लक होता आणि बाहेर पाऊस असल्याकारणाने आम्ही हॉटेल ट्रेकर्स पॉईंटच्या शेडमध्ये धाव घेतली. खूप वेळ झाला तरी पाऊस काय जात नव्हता. मग शेवटी तिथेच एक मैफिल रंगवण्याचं ठरलं.
सजनांना भाव सावळा ये रे वनमाळी. पावना दत्ता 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 पावना दत्ता पावना दत्ता पतित पावना भजनी मोर नाचतो अंगणी पायाकडे पाहुनी हरी भजनी मोर नाचतो अंगणी पायाकडे पाहुनी पायाकडे पाहुनी नाचतो पायाकडे पाहुनी.
संध्याकाळ होताच पाऊस थांबला होता. गडावर हळूहळू धुक्याची चादर देखील पसरू लागलेली. हवेत देखील गारवा निर्माण झाला होता. म्हणूनच शेकोटी पेटवून त्या भोवताली सगळे बसले. शेकोटीभोवती बसलेल्या वेळी बऱ्याचशा गप्पा रंगल्या.
मम्मा म्हणा.
कुडकुड म्हणून आम्ही शेकोटी पेटवली आहे. ते आम्ही आता कृत्रिम फॉग तयार केला आहे.
गेला तू व्हिडिओ काढेपर्यंत.
फॉग गेलो तुझं.
थांब तृप्ती.
माहिती नाही. आदित्य मोरे आणि अमर शिगवण.
आदित्य मोरे आज गपगप आहे.
का माहित नाही.
साहेब बोलतात ना, काय बोलणार त्यामध्ये?
<laughs> साहेबांनी कुठे बोलायला जागाच नाही शिल्लक ठेवली.
आधी आधी तर माती करून टाकला.
हे गवत संपलं. बोल.
नाम घ्या श्री हरीचे, जीवन करी जीवित्वा, उदरपर्ण नोहे आणि जे यज्ञ कर्म. समर्थ.
खाण्यापिण्याची.
सोय दिसत.
तर मंडळी, आता आमचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता इथे पुन्हा आम्ही कोकणकड्यावरती आलेलं आहे. काही दिसत नाही ते खालचं. तर वेळ झालेली आहे आता तुमचा निरोप घेण्याची. आजचं एक्सप्लोअर करून झालेलं आहे पूर्ण हरिश्चंद्रगड. आज आम्ही हरिश्चंद्रेश्वराचं मंदिर, पुन्हा कोकणकडा आणि कोकणकडाच्या आजूबाजूचा परिसर एक्सप्लोअर केला होता. तर खूप मोठा व्हिडिओ होत होता म्हणून हा हरिश्चंद्राचा ब्लॉग आम्ही 2 पार्टमध्ये बनवणार आहे. तर हा पार्ट आता इथेच थांबवतो आहे आणि पुढच्या पार्टमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल तारामती शिखर आणि जर वेदर चांगला असेल तर क्लाउड बेडसुद्धा पाहायला मिळेल आपल्याला. तर कंटिन्यू राहा आणि पुढचा ब्लॉग नक्की पहा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.